साजरा करतोय. महिला म्हणजे काय? सगळ्याच्या घरी आई, बहीण सगळे सगळे आहेत. आता एक ॲडव्होकेट म्हणून एक विशेष म्हणजे आपण कायद्यावर फोकस एक आपण दृष्टी टाकू. आणि मग महिलांना आज पाहतोय आपण, कायद्याने महिलांना इतके अधिकार देऊन ठेवले मॅडम की आज समसमान अधिकार म्हणजे 50% इक्वल इक्वल, 50% पुरुषांना अधिकार, 50% महिलांना अधिकार. परंतु आजकाल समाजामध्ये अपयशसुद्धा तितकाच वाढत चाललेला आहे. कारण की महिलांना जरी अधिकार दिले कायद्याने, 18 वर्षानंतर ही मुलगी सज्ञान होते आणि ती तिचे जे हक्क अधिकार आहे ते तिचे जे काही निर्णय घ्यायला ते सक्षम होते. आता परवाचीच एक इन्सिडेंट, परवा दिवशीच केस आहे माझ्या समोरची. एक मुलगी होती, तिचं अगोदरच लग्न झालं, तिला एक मुलगा झाला. आता समाजातली विकृती बघा, हा अँड्रॉइड फोन आपल्या हातात आला, जग आपल्या हातात आलं. त्याचे फायदे तितकेच आहे, परंतु त्याचे नुकसानसुद्धा तितकेच आहेत. तिला इन्स्टा लग्न झालं असताना, एक मुलगा असताना तिला इंस्टाग्रामवर प्रेम झालं, म्हणजे इंस्टाग्राम मार्फत एका मुलावर प्रेम झालं. आता करंटची आपल्या तालुक्यातलीच घटना आहे सर ही. आता तीच केस मी आता म्हणजे 2 दिवसापूर्वीच त्या मुलीचा घटस्फोट केला. एक दिवस घटस्फोट केला आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट लग्न. ते लग्नसुद्धा मीच करून दिले, दोन्ही दोन्हीसुद्धा मीच केले. म्हणजे सांगत असताना मुलींना मुलींनी वावरत असताना, वागत असताना इतकं सुद्धा लक्षात असलं पाहिजे की संविधानाने, कायद्याने आपल्या अधिकार दिलेलेच आहेत, परंतु त्या अधिकाराचा दुरुपयोग आपण कधी केलेला नाही पाहिजे. कारण की आई वडील, शेजारी पाजारी किंवा आपल्या घरातील थोर मोठे जर आपल्याला सांगत असतील ही गोष्ट वाईट आहे, ही गोष्ट चांगली आहे, या गोष्टीवर आपण फोकस केलं पाहिजे. कारण की हे इंस्टाग्राम, फेसबुक, रील्स यामार्फत इतक्या म्हणजे गुन्ह्याला इतकी चालना भेटत आहे. कोण कुठलचं आहे, काय आहे, कोण आहे आपल्याला माहीत आहे. इंस्टाग्राम वर एक मॅसेज येतो, आपण तो मॅसेज फॉरवर्ड करतो किंवा तो मॅसेज आपण कोणातरी पाठवतो, कोणाच्या तरी भूलथापाला आपण बळी पडतो. आता हल्लीच म्हणजे 1-2 वर्षापूर्वीची गोष्ट, या इंस्टाग्रामवरच ते पाकिस्तानची मुलगी आपल्या भारतात आली. आता ते इंटेलिजन्स ब्युरो अंतर्गत तिची चौकशी चालू आहे. नेमकी कोण आहे ती, कशी आली, कशासाठी आली, नेमकी भारतात येण्याच्या मागचं तिचं मकसद काय, या सर्व गोष्टीची आपण आपली भारतीय इंटेलिजन्स ब्युरो याच्यामार्फत थोडी जरा चौकशी करत आहे. आज जागतिक महिला दिन, आज आपण ज्या मातेचा फोटो समोर ठेवला आणि आज त्यांची पूजा केली. आज जे अखंड भारत आहे, जी स्वराज्याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या देशासमोर मांडली आणि ती मांडून त्यामार्फत काम केलं आणि त्या म्हणजे आज आपण सुरक्षित आहोत ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. आता छत्रपती संभाजी महाराजचा नेमकाच करंटच एक मूवी रिलीज झाला, त्याच्यामधलं आपण जे शेवटचे सीन पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यात अश्रू येतात अक्षरशः. म्हणजे सांगायचं म्हणजे ते 2017ला मी MSWला असताना ते पुस्तक वाचलं, छावा नावाचं पुस्तक होतं, मामा देशमुख त्याचे लेखक आहे, म्हणजे ओरिजिनल ते वाचलं. ते वाचल्यानंतर खरंच एक माणसाला इतक्या वेदना होतात की त्या व्यक्तीने या धर्मासाठी, आपल्या महिलांसाठी किती वेदना छळले. येऊन 40 दिवस त्याच्यावर नाना प्रकारचे त्याच्यावर एक प्रकारचे जुलूम व्हायचे. त्याच्या अंगाची कात्री चाळली, त्याचे डोळे जाळले, त्याची जीभ कापली. इतकं होऊन सुद्धा ज्या माणसाने आपला धर्म सोडला नाही, असे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना 13 भाषा अवगत होत्या मॅडम, 13 भाषा अवगत आणि सगळ्याच गोष्टीत म्हणजे तलवारबाजी सगळ्या गोष्टीत ते पारंगत असायचे. तरीसुद्धा त्यांनी इतके त्याच्यावर हालापेष्टा जुलूम करून सुद्धा त्यांनी धर्म सोडला नाही. परंतु आजकाल आपल्या ज्या मुली थोड्या जरा वेगळ्या मार्गाला लागत आहेत, म्हणजे सांगायचं तात्पर्य त्यांना सुद्धा कळलं असेल आणि कायद्याने आपल्याला बंदी घालून ठेवलं, कोणाच्याही जाती धर्मावर आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. फंडामेंटल राईट्स आर्टिकल 26 ते 28 आपल्याला आपला धर्म जोपासण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु कोणावरही आपला धर्म लादण्याचा अधिकार आपल्याला दिलेला नाही आहे. आता त्याच्यामध्येच उपवर्गीकरण, जे कास्ट आहे, कास्टमध्ये उपवर्गीकरणाचा जो कायदा आलेला आहे, सुप्रीम कोर्टाने त्याला हे केलेलं आहे. आमच्या समाजात थोडी त्या प्रकारची थोडी विकृती झालेली आहे. आपण आपला समाज म्हणजे आपला समाज, आपली संस्कृती आणि आपला धर्म इतका छान असताना सुद्धा आम्ही इतर काय करू ॲक्सेप्ट करत चाललो. परंतु आता हे यांना महाग पडणार आहे. आता त्याच्या समित्या गठीत होणार SDM लेवलला, त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसला, या अशा समित्या गठीत होणार आहेत. त्याच्या अंतर्गत जर फोटो वगैरे व्हायरल झाले की त्यांचं आरक्षण मर्यादित होऊन जाणार आहे. त्याच्यामुळं आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना, माझ्या बहिणीला एवढंच सांगणं आहे की आईबापा आपल्याला कुठल्याही गोष्टीची जर सांगत असतील, सक्ती करत असतील, ताकीद करीत असतील, तर त्याच्यावर आपण थोडं जरा लक्ष केलं पाहिजे. जर वेडवाकडं कोणी आपल्याला बोलत असेल, नजर टाकत असतील, तर आपण त्याच्यावर सुद्धा आपल्या आईवडिलांना यांना तात्काळ कल्पना दिली पाहिजे. कारण की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत जे नवीन कायदा आला BNS, त्याच्या अंतर्गत महिलांना खूप मोठे असे कायदे दिलेले. महिलांना इतका सुद्धा कायदा आहे, एखाद्या पुरुषाने जर महिलाकडे मॅडम लगातार जर 15 सेकंद जरी बघितलं तरी 354ची सेक्शन दाखल होते त्याच्यावर. आणि आता सेशन बाय ट्रायल 7 वर्षाची त्याला सजा आहे, ऑफेन्स आहे. आणि पोस्को जो राईट आहे, म्हणजे लहान मुलांचा लैंगिक अत्याचारापासून, अन्याय अत्याचारापासून त्याचं संरक्षण, तो कायदा तर असा आहे, जर त्याला कुठल्याही साक्षी पुराव्याची गरज नाही, इव्हन त्याच्या आईवडिलांसुद्धा त्याच्या फिर्यादी होता येत नाही. सरकारच हे सगळ्या गोष्टी चालवतं, ट्रायल चालवतं, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केसेस चालवतं आणि त्याचा निकाल देऊन लगेच आरोपीला सजा देतं. असं नाही कोणाची गरज नाही. त्याच्यामुळे महिलांनी सुद्धा सजग राहिलं पाहिजे. कोण कुठल्या कुठल्या नजरेने, काय नजरेने आपल्याला, कुठल्या भावनेने आपल्याला पाहता याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. माझ्या महिलांना, माझ्या भगिनींना, माझ्या आदिवासी भगिनींना या आजचा जो 8 आजचा जो 8 मार्चचा जो दिवस आहे, याच्यामार्फत सगळ्या महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद. चला सर.